नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की जे divyang penshan 2 महिन्याचे आलेले नाही आहे त्यांचा महाराष्ट्र सरकार यांच्याकडून GR आलेला आहे. अवघ्या 4-5 दिवसात तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये divyang penshan तुमचा पगार देण्यात येणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करू आणि तो GR आपण बघूया. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 23-24 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण, म्हणजे आपण जे संजय गांधी योजनेचा लाभ आहे त्या योजनेचे वितरण आता या महिन्यात करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे आणि मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय विस्तार भवन, मुंबई आणि तारीख दिली आहे 7 फेब्रुवारी 2024. या दिवशी आपल्याला हा GR निघालेला आहे. आपण शासन निर्णय बघूया. सन 2023 आणि 24 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्याकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी 120 कोटी रुपये फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. 120 कोटी रुपये. सदरून योजनेसाठी मंजूर अर्थसंकल्पीय तरतूद रुपये 120 कोटी व पावसाळी अधिवेशन मंजूर परवानगी 100 कोटी इतका निधी संदर्भ क्रमांक 3, 5, 7 व 9 येथील शासन निर्णयाने सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आलेला आहे. अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्याकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी एप्रिल 2023 ते मार्च 2024 या कालावधीच्या खर्चासाठी मंजूर केलेल्या रकमेतून शासन स्तरावर शिल्लक असलेली रक्कम 50 कोटी फक्त या शासन निर्णयाचे सोबत वितरण प्रमाणपत्रात वितरण करण्यास शासन याद्वारे मान्यता देत आहे. तसेच मासिक विवरणपत्रानुसार निधी पुढे मागे ओढू घेण्याची सुविधा अर्थसंकल्पीय अंदाज वितरण व संनियंत्रण प्रणालीवर देण्यात आलेली आहे. म्हणजे आपण जे आता अर्थसंकल्पीय झालेलं आहे अधिवेशन, त्यामध्ये 50 कोटी रुपये इथली रक्कम पहिलेच आपल्यासाठी जमे होती आणि त्यांनी वरून 70 कोटी आपल्याला दिलेली आहे. म्हणून त्यांनी आता 2 महिन्याचा जो पगार अडलेला आहे त्यांनी 2 महिन्याचा पगार आता या अर्थसंकल्पीय झालेला आहे आणि सर्व पैसे आपापल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे 36 जिल्ह्यामध्ये पाठवून कलेक्टरकडे पाठवून दिलेला आहे. आता ते कलेक्टर पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्व दिव्यांग बांधवांना आणि संजय गांधी निराधार योजना यांना यांना वाटून देणार आहे. सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की सोबतच्या वितरण पत्रातील क्रमांक 3 न्यू कोडवर संबंधित जिल्ह्यांना निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्यांनी वितरण केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यातील लाभार्थ्यांच्या प्रमाणानुसार करावे. सदर अनुदान वितरित जिल्हाधिकाऱ्यांनी कळवावे. लाभार्थ्यांच्या संख्येनुसार करण्यात आलेले आहे. म्हणजे आपला जो निधी आहे तो आता पूर्ण जिल्ह्यामध्ये पाठवून दिलेला आहे जिल्हाधिकारी साहेबांकडे. त्यांनी सर्व जिल्ह्यातील जिल्हा आणि तालुक्यामधील हे पैसे वितरण करून देण्यात यावे, पूर्ण तहसीलमध्ये पूर्ण देण्यात यावे. सदरील निधीमधून झालेला खर्च मागणी क्रमांक T5 मुख्य लेखाशीर्ष 2235 सामाजिक सुरक्षा कल्याण 02 समाज कल्याण 796 जनजाती क्षेत्र उपाययोजना 02 जनजाती क्षेत्राबाहेरील उपयोजना अंतर्गत योजना OTSP 0203 संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यक्रम 50 इतर खर्च 2235 161 या लेखा शारकाखाली म्हणजे जेवढे काही हे आता मी वाचून दाखवले आहे, सामाजिक कल्याण सुरक्षा, समाज कल्याण, जनजाती यांच्यासाठी पूर्ण हा निधी 120 कोटी रुपये एवढा निधी आलेला आहे. आता ज्यांना ज्यांना हा निधी यांना यांना हा निधी इथे पोहोचणार आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की सदर देयक कोषागारात सादर करण्याची दक्षता घ्यावी. तसेच त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जेवढा जेवढा निधी लागेल तेवढा तेवढाच निधी त्यांना त्यांना देण्यात यावा अशी दक्षता आणि काळजी घ्यावी म्हणते. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना असे कळवण्यात येते की त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला अनुदानातून केलेल्या खर्चाची महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याप्रमाणे ताळमेळाचा विवरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखी परीक्षण कार्यालयास व कार्यासनास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावीत व या कार्यासनास पाठवावी. खर्चाच्या ताळमेळाचे काम व्यवस्थितरित्या पार न पडल्यास तसेच उपयोगिता प्रमाण महालेखापालाच्या कार्यालयास विहित वेळेत सादर न केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हा अधिकाऱ्यावर राहील. म्हणजे ज्यांनी ज्यांनी हा निधी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये दिला त्यांची पूर्णपणे काळजी घ्यावी, किती निधी दिला, काय दिला, त्यांची पूर्ण करून लेखी करून घ्यावी आणि तो लेखी घेतलेला निधी महालेखापालाकडे कागद व्यवस्थित जमा करून देणे. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 986 व्यय 14 दिनांक 1 नोव्हेंबर 2023 आणि आदिवासी विकास विभाग क्रमांक BUD 23 प्रक्र 6 कार्यान्वयन 6 दिनांक 10 नोव्हेंबर 2023 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक 20240207 1455 3206 22 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने अंशांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा पूर्ण GR आहे, हा महाराष्ट्र सरकार यांनी पाठवला आहे आणि राज्यपालाच्या आदेशानुसार. आता तुम्ही बघू शकता की पूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजना यांचा निधी पाठवलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती आलेला आहे.
कोकण विभाग आहे, नाशिक विभाग आहे, पुणे विभाग आहे, नागपूर विभाग, अमरावती विभाग आणि औरंगाबाद विभाग. तुम्ही हा निधी किती किती आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते बघू शकता. या PDFची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.